डोळसे बोलतोय नाशिकहून मी.
हॅलो.
भवाळकर मॅडम बोलताय का?
हां, बोलते आहे.
मी सुरेश डोळसे बोलतोय नाशिकवरून.
सुरेश
डोळसे डोळसे.
डोळसे, हां बोला.
काल तुमचं त्या संमेलनाच्या संदर्भातलं स्पीच ऐकलं, आनंद वाटला.
हां.
पण मला त्याच्यात एक तुम्हाला थोडीशी एक गोष्ट लक्षात आणून द्यायची राहून वाटली म्हणून मी कॉल केला.
बरं, आता सध्या मी दिल्लीत आहे आणि कार्यक्रमांची खूप गर्दी आहे भोवताली, ते नीट ऐकायला येत नाही आहे बरं का.
नाही नाही, एक दोनच मिनिटासाठी बोलतो. दो एकच मिनिटं बोलतो तुमच्याशी, एकच मिनिटं.
हां हां.
विषय असा होता, कालच्या तुम्ही भाषणामध्ये ना चक्रधर स्वामींचा उल्लेख करणं आवश्यक होतं असं मला वाटतं.
बरं बरं.
कारण की चक्रधर स्वामी पहिला मराठीचा ग्रंथ महानुभाव पंथांनी चक्रधर स्वामींचा,
होय होय होय, हो बरोबर.
त्याचा तुम्ही कुठेही उल्लेख केला गेला नाही, त्याच्यामुळे मला
हां हां. महानुभाव पंथाचा केला होता. <laughs>
नाही नाही स्वा- नाही ना मॅडम, मी ऐकलं संपूर्ण भाषण तुमचं.
बरं बरं. नाही नाही, काय होतं, माझं लिखित भाषण वेगळं आहे, ते तुम्ही पहा बरं का. आणि तिथे वेळ कमी होता, त्यामुळे तेवढ्या वेळात मला कमीत कमी गोष्टी बोलायच्या, म्हणजे जास्तीत जास्त मुद्दे मांडायचे होते.
बर
तपशील माझे सगळे त्या लिखित भाषणामध्ये आहेत, प्रिंटेड झालेले आहेत ते.
बर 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 ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हां हां.